माणिक रत्न अशी मान्यवर मंडळी आज मंचावर आहे आणि म्हणूनच त्यांचा यथोचित असा परिचय आणि सन्मान आपण घेतो आहोत. अर्थात सगळ्यात पहिले अतिशय ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असणारं व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाने आत्ताच परागदादांनी ज्यांचा परिचय करून देताना आपल्याला सगळ्यांना सांगितलं की ते चालतं बोलतं विद्यापीठ आहे, कला, सांस्कृतिक आणि धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यांचा अभ्यास वाखाणण्याजोगा आहे असं व्यक्तिमत्व. अर्थातच मी ज्यांना नेहमीच म्हणते की निपक्ष आणि निरपक्ष व्यक्तिमत्व आहे असे माननीय उल्हासदादा पवार. आणि अर्थातच माननीय मेघराजींना मी विनंती करते की आपण माननीय उल्हासदादांना सन्मानित करावं.
सन्मानित करताना मान्यवरांना मानाचा फेटा परिवाराच्या वतीने आपण इथे मांडणार आहोत.
सन्मान अशा व्यक्तिमत्वाचा जे अतिशय ज्येष्ठ श्रेष्ठ आहे, प्रसिद्ध निरूपणकार, प्रसिद्ध व्याख्याते आणि अभ्यास याचं दुसरं नाव म्हणजे माननीय उल्हासदादा पवार.